मित्रांनो, पुसेगाव येथे आज मैदान चालू आहे आणि या पुसेगावच्या मैदानामध्ये आज टॉपचे नंदी जे आहेत ते फायनलसाठी पात्र झालेले आहेत. सगळ्यांना माहिती आहे नवम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्यासोबत पळालेला आहे घोटकरांचा छोटा सर्जा. ही दोघे जण फायनलला पात्र झालेले आहेत. आणि तुम्हाला दुसरीकडे एक बिंजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा हा मथुर आणि सुंदर उर्फ कॉकटेल असा एक ही ही एक जोडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि घरणिकीचा राजा आणि अर्जुन संभाजीनगरचा, छत्रपती संभाजीनगरचा, हे तीन रती महारथी गाड्या आता फायनलसाठी गेलेल्या आहेत. नक्की कोण होईल पुसेगावचा हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी? कारण टॉपचे जर रँकिंगमधले जे बैल आहेत ते हेच आहेत. आणि मला असं वाटतंय मथुर आणि बकासुर या दोघांच्या मधलाच कोणीतरी एक फायनल घेईल, कारण दोघांना पण एवढं स्पीड आहे, दोघं पण एवढे सगळं महाराष्ट्र गाजवून ठेवला या दोन्हीनी. पण नक्कीच अं, असं म्हणून पण चालणार नाही. घरणिकीचा राजा पण तुम्हाला माहिती आहे अनुभवी बैल आहे. मागच्या वर्षीच अं, त्याने दाखवले की गरिबाचा बैल कुणाला म्हणतात तर त्या राजालाच म्हणतात. पण बघूया या तिघांमध्ये काटेची टक्कर होणार. मथुर, बकासूर आणि घरणिकीचा राजा कोण होईल हिंद केसरीचा मानकरी, बघूया आपण फायनलला. धन्यवाद मित्रांनो.